आपण बोललं नाही तर ती चर्चा पूर्ण होणार नाही, अशी एक माझी धारणा होती. आणि म्हणून मी खरं तर समोर आलो आणि त्याच पद्धतीनं चर्चा करावी असं मला वाटलं, म्हणून मी या सगळ्या मुद्द्यांवर चर्चा करण्यासाठी खास करून आपल्यासमोर येण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला किंवा प्रयत्न करतोय. आणि म्हणूनच मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, नमस्कार. विधान परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं परत एकदा महाविकास आघाडीला एक पराभव स्वीकारावा लागला आणि काँग्रेसने अचानक दिलेला धोका जयंत पाटलांसाठी किंवा जयंत पाटील साहेबांना पराभव पत्करण्यासाठी फार मोठा जोर का झटका आहे असं म्हणावं लागेल. आणि 50 खोके आणि एकदम ओके हे जे महाराष्ट्राचं राजकारण झालंय, 2 वर्षापूर्वी सुद्धा अशाच पद्धतीचं झालं होतं. तो 50 खोकेचा प्रवास परत एकदा यशस्वी झाला की काय असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे मला गणपतराव देशमुख साहेबांची आठवण आली, कारण गणपतराव देशमुख साहेबांना सुद्धा अशाच पद्धतीनं विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला आठवत असेल तर काँग्रेसच्याच काही मतं कमी मिळाली म्हणून पराभव झाला होता. शेकापचेच होते आणि शेकापचेच आता जयंत पाटील साहेब हे परत एकदा मताचं गणित न जुळवता आल्यामुळं, कारण 12च मतं फक्त जयंत पाटील साहेबांना पडली आणि तिकडं म्हणजे सगळ्यांना वाटत होतं की सदाभाऊ खोत हे त्या ठिकाणी तिकडून पडतील समजा, त्यांनाच 26.5 मतं मिळाली आणि बाकीचे मग इतरांना समसमान मतांची त्या ठिकाणी विभागणी झाली. अजित पवार साहेबांची राजनीती असेल किंवा देवेंद्र फडणवीस साहेबांची व्यूहरचना असेल, एकनाथ शिंदे साहेबांची जी काही एक राजकीय मोह असेल समजा, त्याच्यामध्ये महाविकास आघाडीला काय यश त्या ठिकाणी मिळवता आलं नाही हे सुद्धा बारकाईनं तसा विचार करणं गरजेचं आहे. याचा अर्थ लोकसभेचा महाविकास आघाडीचा परफॉर्मन्स हा इतका तगडा आहे, इतका तगडा आहे की विधान परिषदेच्या विजयामध्ये कदाचित हे सत्ताधारी हुरळून जातील किंवा ते दुःख लपवण्यासाठी हा आनंदोत्सव साजरा करतील. परंतु या सगळ्या ह्याच्यामध्ये पंकजा मुंडेंना तब्बल 5 वर्षानंतर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये न्याय द्यावा लागला, दिला गेला आणि बहुजनाच्या एका महान नेतेला म्हणा, म्हणजे जो गोपीनाथ मुंडे साहेबांचा राजकीय वारसा म्हणून त्या ठिकाणी बीडचं राजकारण चालतं, आता सध्या विद्वेषाच्या राजकारणामध्ये जाती जातीमध्ये किंवा जे काही प्लॅनिंगनुसार जे काही वाईट राजकारण सुरू आहे त्याच्यामध्ये एक मध्य करून पुनर्वसन करण्याचा जो काही कार्यक्रम झाला तो समजून घेण्यासारखा आहे. कारण मी जसं म्हटलं की गणपतराव देशमुख साहेबांना ज्या पद्धतीनं विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये अशाच पद्धतीनं पराभव पत्करावा लागला होता, तसाच कदाचित पहिली विधानसभा नंतर लोकसभा ही दोन पराभव पंकजा मुंडेंना ज्या पद्धतीनं जिवारी लागले होते आणि राजकारणातून आपलं अस्तित्व आता संपतं की काय अशा पद्धतीचं राजकारण मागच्या एक 8-15 दिवसात तर ज्या ताकदीनं त्या ठिकाणी पुढे आलं होतं, त्याच्यामध्ये भाजपवाल्यांनी जे मास लीडर आहेत, ज्यांच्यासोबत खरंच लोक आहेत, ज्यांच्यासोबत लोकांचा फार मोठा राबता आहे, त्या लोकांना परत एकदा सोबत घेण्यासाठी ते यशस्वी झाले आहेत असं म्हणायला हरकत नाही. घोडेबाजार झाला का विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये? नक्कीच झाला. म्हणजे जे सदाभाऊ खोत, मला आश्चर्य वाटतं की मागच्या 40 दिवसापूर्वी म्हणजे 1-1.5 महिन्यापूर्वी त्यांचं एक स्टेटमेंट होतं, आम्हाला फक्त वेठबिगार म्हणून किंवा आम्हाला फक्त वावरायला किंवा वागवायलाच तुम्ही सोबत ठेवणार का, आम्हाला सुद्धा काहीतरी सत्तेचा वाटा मिळणार का, देणार का, असं तळमळ चालली होती की मागच्या म्हणजे मागची विधान परिषद त्यांनी 6 वर्षाची उपभोगली, ती कशा पद्धतीनं मिळाली आणि नंतर कशा पद्धतीनं टीका करत होते, ते कशा पद्धतीनं सरकारला फडणवीस साहेबांना डिफेन्स करत होते. आता तसंच गोपीचंद पडळकरांसोबत त्यांचा सक्का मित्र म्हणून सदाभाऊ खोतांना परत विधान परिषदेमध्ये बरोबर एंट्री देण्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब सुद्धा तिथं यशस्वी झाले. सगळ्यात महत्वाचा विधान परिषदेची महत्वाची एंट्री म्हणजे नार्वेकर साहेब, जे शिवसेनेचे अर्थात उद्धव ठाकरे साहेबांचे विश्वासू म्हणून त्यांना त्या ठिकाणी ओळखतात, चर्चा करतात, त्यांची मात्र विजय त्यांना मिळाला किंवा प्राप्त झाला किंवा उद्धव ठाकरेंनी जे काही त्यांची गणित होती, शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेसची ती गणित होती आणि काँग्रेसची जी काही मतं होती, जे सकाळपासून बोललं जात होतं, म्हणजे काल काय चर्चा करत होते किंवा काँग्रेसचा जे सिद्दीकी नावाचे मुंबईचे आमदार आहेत त्यांनी ज्या पद्धतीनं मला काँग्रेसने बैठकीला बोलवलं नाही पण मी आज मतदान करणार आहे, मी आज बैठकीला येणार आहे आणि काँग्रेस जो हायकमांड निर्णय देईल तोच पाळणार आहे, हे जे त्यांचं रेटून बोलण्याचं जे काही कार्यक्रम होता तो कदाचित काँग्रेसला सुद्धा दिशाभूल करणारा असावा होता का? दगाफटका कुणी केला? म्हणजे भाजपला जे काही भरभरून मतं मिळाली, लक्षात घ्या, भाजपला जी काही मतं मिळाली त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची फुटलीत का काँग्रेसची फुटलीत हे सुद्धा विचार करायला लागणारी गोष्ट आहे. कारण जयंत पाटलांवर शरद पवार साहेबांचा जास्तीत जास्त विश्वास, कारण पहिल्यापासून ते काँग्रेस सोबत किंवा नंतर महाविकास आघाडी सोबत राहिलेले आहेत. पण कोकणातला एक ढाल्या वाघ म्हणून शेतकरी कामगार पक्षाची एक ज्वलंत राजकीय तोफ म्हणून जयंत पाटलांकडे ज्या पद्धतीनं पाहिलं जातं, त्यांचा या निवडणुकीत पराभव होणं, पराभव करणं किंवा पराभवासाठी त्यांना त्या ठिकाणी पुढं करणं हे सगळ्यात मोठं जिवारी लागणारी गोष्ट आहे. मला असं वाटतं ज्यावेळेस मी एक 4-5 वाजता हे सगळं अपडेट घेत होतो त्यावेळेस ज्यावेळेस 12च मतं जयंत पाटलांना पडली आणि आता पडतील याची शक्यता ज्यावेळेस जयंत पाटलांना नव्हती. विधान परिषदेमध्ये घोडेबाजार झालाय का? 100% झाला. हॉटेलमध्ये त्याच्यासाठीच डांबून ठेवलं होतं आमदारांना. आणि सगळ्यात महत्वाचं, 50 खोके आणि एकदम ओके प्रकार झालाय का? 100% नाही, 200% झाला. पण जयंत पाटलांना ज्यावेळेस 12च मतं पडली आणि बाकीची जी अपेक्षित मतं होती ती ज्यावेळेस मिळाली नाहीत, आता काँग्रेसच्या नेत्यांचा कस लागणार आहे. मी चर्चा त्याच अंगाने करणार आहे. सर्वप्रथम सर्वांना सप्रेम जय जिजाऊ स्वागत. विनंती एवढीच आहे, विषय महत्वाचा आहे, विषय विधानसभा जिंकण्याचा आहे आणि विधानसभेची ही जी काही सेमीफायनल होती ती महाविकास आघाडीला ताकदीनं जो उमेदवार दिला होता ती जिंकता आली नाही, हे तितकंच मान्य करावं लागेल. नक्कीच भाजपकडे मताची टक्केवारी जास्त होती, पण अपक्ष लोकांना धरून त्यांनी जी काही व्यूहरचना किंवा मताला जे काही त्यांनी खोके दिले असतील किंवा त्याच्यावर काही चर्चा झाली असेल, त्याच्यामुळं फडणवीसांची ही तिसरी वेळ आहे जे त्यांना घवघवीत यश मिळालेलं आहे. फडणवीसांचा राजकीय डॉलर परत एकदा खणखणीत झाला हे ओपन मान्य करावं लागेल. उगाच ताकाला जायचं आणि भांडं लपवायचं असा म्हणजे प्रकार करून कुणालाही काहीही मिळणार नाही. सगळ्यात महत्वाचं, काँग्रेसच्या याच लोकांनी राज्यसभेच्या निवडणुकीच्या वेळेस असाच दगाफटका केला होता. याच्यातून काँग्रेसचं श्रेष्ठ नेतृत्व सुधारलेलं नसावं. जसं काँग्रेसच्या ज्या काही गटबाज्या झाल्यात म्हणून काही लोकसभेला उमेदवार पडलेत, त्याच्यामध्ये पुण्यातला लोकसभेचा उमेदवार रवींद्र धंगेकर फक्त गटबाजीमुळे पडलेत, विश्वास नसल्यामुळे पडलेत किंवा काँग्रेसमध्ये तो दम राहिलेला नाही म्हणून कदाचित त्यांच्या आमदारांना वाटत असेल आपण पक्षानं कितीही व्हीप त्या ठिकाणी बजावला आम्ही कुणाला मोजणार नाही आणि घोडे बाजारामध्ये सहभागी होणार. सगळे मॅनेज झाले, अर्थात जे विकले जाणार होते राज्यसभेला जे मॅनेज झाले आणि चंद्रकांत हंडोरेंना ज्यांनी पाडलं त्याच काँग्रेसच्या आमदारांनी आज जयंत पाटलांना पाडलं. हा साधा सरळ विषय आहे. फक्त त्यावेळेस काँग्रेसच्याच माणसांनी काँग्रेसला पाडलं, आता महाविकास आघाडीमधल्या काँग्रेसने शेतकरी कामगार पक्षाच्या जयंत पाटलांना पाडलं, असं साधं सरळ म्हणता येईल आणि असं तुम्हाला मान्य पण करावं लागेल. त्याचं कारण पण असं आहे, जे भाजपने उमेदवार दिले होते पुण्यातले दोन विधान परिषदेचे उमेदवार आहेत, एक पुण्यातला टिळेकर म्हणून आहेत आणि दुसरे पिंपरी चिंचवडचे गोरखे म्हणून आहेत. त्याच्यानंतर पंकजा मुंडे आहे किंवा सदाभाऊ खोत असतील किंवा अन्य त्यांचे जे काही उमेदवार आहेत ते ज्या मतांच्या जीवावर निवडून आले ते देवेंद्र फडणवीसांची दुसरी व्यूहरचना म्हणजे लोकसभेची मागची जर एक निवडणूक सोडली तर त्याच्या अगोदरची विधानसभा देवेंद्र फडणवीसांनी, त्याच्यानंतर राज्यसभा देवेंद्र फडणवीसांनी, म्हणजे त्याच्यात लोकसभा सुद्धा आपण गृहीत धरू शकतो, परंतु म्हणजे पूर्ण नेतृत्व, श्रेष्ठ नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे जी जबाबदारी दिली होती त्यांचे लोक सुद्धा भले उद्या विधानसभेला भाजपचा एक जरी शिंदे गटांच्या वर आमदार निवडून आला तो येईल समजा, कारण भाजप आता 105 आहे, उद्या जरी समजा 80 झाली 50 झाली तर शिंदे साहेबांचे 40चे 10 होणारच आहे. म्हणजे तिथं काय फार लगेच फार मोठं यश मिळणार आहे. कितीही बहिणींना 1500 रुपये देऊ द्या, बहिणी ह्या फसणार नाहीत तसं मतदार सुद्धा फसणार नाही, हेही तितकंच लक्षात ठेवलं पाहिजे. देवेंद्र फडणवीस साहेब कितीही महाराष्ट्रामध्ये त्यांनी व्यवस्थित बॅटिंग केली असं दिसत असले तरी दिल्लीकरांचा त्यांच्यावरचा विश्वास तेवढा नसल्यामुळं, प्रेम नसल्यामुळं किंवा विश्वास राहिला नसल्यामुळं मला असं वाटतं तिथं सुद्धा त्यांना महाराष्ट्रातून दिल्लीत बोलवलं जाईल आणि हा सगळा खेळ परत इथल्या नेत्यांच्या नेत्यावर येईल आणि इथलं शेष नेतृत्व जे काही असेल ते त्या पद्धतीनं काम करेल. पण शरद पवार साहेब असतील, मला प्रश्न तोच पडलाय, म्हणजे मी ज्या गोष्टीसाठी आपल्यासोबत चर्चेला आलोय की शरद पवार साहेबांसारखा देशातला एक मुरब्बी राजकारणी, उद्धव ठाकरे साहेबांसारखा देशातला एक मुरब्बी राजकारणी आणि प्रत्येक गोष्टीचं ज्ञान असेल आणि नसेल तर ज्या पद्धतीनं त्यांनी त्यांचं नेतृत्व डेव्हलप केलंय अशा नेत्यांच्या ह्याच्याखाली किंवा नाना पटोले असतील, काँग्रेसचा परफॉर्मन्स ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये ताकदीनं त्या ठिकाणी ते पुढे घेऊन यश मिळवण्यापर्यंत त्यांनी हा सगळा कारभार रचलेला आहे. या सगळ्या प्रकारामध्ये अपयश कशा पद्धतीनं आलंय अत्यंत म्हणजे चुकीचं आहे किंवा अत्यंत म्हणजे अपयशी ठरणार आहे असं म्हणता येणार नाही का? म्हणजे या सगळ्यांना ज्या पद्धतीनं अपयशाला सामोरं जावं लागलं, ज्या पद्धतीनं अपयश मिळालं आणि ज्या पद्धतीनं म्हणजे पराभव झाला, हा सगळा विचार करायला लावणार आहे आणि हा सगळा जिवारी लागणारा सुद्धा आहे असं म्हणता येईल. म्हणजे मी ज्या पद्धतीनं आता आकडेवारी पाहत होतो आणि ज्या पद्धतीनं पराभवाची मीमांसा केली पाहिजे म्हणून मला बोलावंसं वाटलं, म्हणून मी ज्यावेळेस पुढे आलो त्यावेळेस फडणवीस साहेबांचा कॉन्फिडन्स, मुख्यमंत्री साहेबांचा कॉन्फिडन्स किंवा भाजपचा कॉन्फिडन्स हा विधानसभेच्या दृष्टिकोनातून तो समोरच्याला म्हणजे नामशेष करणारा किंवा पराभव समोरच्याच्या पदरी आणणारा असावा असं नाकारता येणार नाही. परंतु याचा अर्थ महाविकास आघाडीचे लोक गाफील आहेत असं कुणीही म्हणायची काही गरज नाही. जनतेच्या मनात विधानसभेला जे परिवर्तन माझ्या मते नजरेसमोर आहे आणि ज्या पद्धतीनं सत्ता परिवर्तन होणार आहे, या सगळ्यांनी कितीही ताकद लावली सत्ताधाऱ्यांनी, खास करून केंद्रातल्या आणि राज्यातल्या, यश मात्र महाविकास आघाडीचंच भविष्यामध्ये होईल. फक्त ठराविक दोन चार पक्षांनीच एकत्र मिळून महाविकास आघाडी म्हणण्यापेक्षा जे उपघटक आणि सोबतचे सहकारी युतीतले छोटे मोठे पक्ष असतील त्या सगळ्यांना विश्वासात घेतलं आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना बळ देण्याचं काम केलं, विश्वास देण्याचं काम केलं किंवा एक वज्रमुठ केली तर महाराष्ट्राच्या मंत्रालयावर महाविकास आघाडीचा झेंडा फडकवल्याशिवाय राहणार नाही. पण प्रस्थापित काँग्रेस सहित काही पक्षांना इतरांना मोठं होऊ द्यायचं नाही किंवा संधी द्यायचं नाही असं त्यांच्या जे काही मनात आहे, जे लोकसभेला काही ठिकाणी दिसलं ते जर आता परत विधानसभेला त्या पद्धतीनं जर दिसायला लागलं तर मात्र धुसफूस होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. आणि तिथं दुसऱ्याला जर यश मिळालं, समोरच्या प्रतिस्पर्ध्याला जर यश मिळालं तर हे तुमच्या माझ्यातला असमन्वयाचा सगळ्यात मोठाचा भाग असू शकतो. हे आजच्या विधान परिषदेच्या या निकालातून लक्षात घेतलं पाहिजे. त्याचं कारण असं आहे की जयंत पाटील साहेब जर शेकापचे म्हणून किंवा महाविकास आघाडीचे म्हणून उमेदवार त्या ठिकाणी दिले असतील उद्धव ठाकरेंनी ज्या पद्धतीनं कॉन्फिडन्समध्ये ते नार्वेकर त्या ठिकाणी उमेदवार दिले, त्याच पद्धतीनं जयंत पाटील उमेदवार देत असताना जर ठरवून उमेदवार दिला असेल तर मग पराभव कसा झाला, कशा पद्धतीनं झाला, याचा सुद्धा महाराष्ट्रात विचार होणं गरजेचं आहे किंवा चर्चा होणं गरजेचं आहे. ती चर्चा यांच्या समन्वयाचा अभाव आहे असं माझं स्पष्ट मत आहे. याचा अर्थ मी महाविकास आघाडीचाच समर्थक आहे हे मला सांगायला कुठलाही संकोच वाटणार नाही. धन्यवाद. मी जे बोलतोय ते खरं वाटत असेल तर ते जास्तीत जास्त शेअर करावं, फॉलो करावं, सबस्क्राईब करावं एवढी माफक अपेक्षा. धन्यवाद. आणि सगळ्यात